सारस्वतांची मांदियाळी समूहातर्फे आयोजित कोण बनेल महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत या स्पर्धेत मी कवी गोविंद शिवराम कुलकर्णी, नौपाडा, ठाणे, माझी एक स्वरचित अष्टाक्षरी कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे अनमोल प्रेम. अनमोल प्रेमातला तोच दिन आठवला, नयनांच्या विंगेतला जीव तिचा घोटाळला. विरहाच्या मंचावर सांजवेळी एकांतात, दोघे जण तीरावरी शशीधर आकाशात. अबोलात नाट्य चाले प्रीत रुसव्यात धावे, स्नेहभाव अंकुरता स्मितहास्य मनी भावे. मनातील शृंगाराला यौवनाशी आस लागे, निरागस सौंदर्याची प्रीत सान्निध्यात जागे. प्रेमशब्दांच्या पंखांनी स्वैर केली अनामिक, विरहाच्या आसवांची सौख्य भेट आकस्मिक. प्रेमातील गोडव्याला लागे भेटीची आढणी, मायेतील अवसांत नको वेळेची वाटणी, नको वेळेची वाटणी. धन्यवाद. कवी गोविंद शिवराम कुलकर्णी, नौपाडा, ठाणे, 9820584479.